या देशाच्या संविधानानं प्रत्येक व्यक्तीला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार दिला आहे. कुणी कुठं सभा मेळावे घ्यावेत आणि काय विचार मांडावेत याला संविधानानं कोणतंही बंधन घातलेलं नाही. हे सगळ्या बहुजन समाजातील, मग मराठा असो किंवा ओबीसी असो, या समाजातील प्रत्येक व्यक्तीला हा अधिकार आहे. मात्र येत्या 17 ऑक्टोबर रोजी बीड इथं होणाऱ्या ओबीसी मेळाव्यात माननीय छगन भुजबळ हे एक मंत्री आहेत आणि मंत्रिपदाची त्यांनी शपथ घेतलेली आहे आणि त्यानुसार त्यांना समाजातील जातीय किंवा अशा प्रकारच्या भेदभाव करणाऱ्या कार्यक्रमाला उपस्थित राहता येणार नाही असा आक्षेप घेत मराठा समाजाच्या वतीनं गंगाधर काळकुटे यांनी विरोध दर्शविला आहे. हा विरोध खरं तर त्यांच्या जरी तार्किक याच्यात योग्य असला तरी मराठा समाज हा या बहुजन समाजातील एक मोठा समाज आहे. या समाजाच्या प्रत्येक कृतीवर सर्व बहुजन समाजाचं लक्ष असतं आणि ती योग्य असेल तर त्याचं नक्कीच समर्थन होऊ शकतं. मात्र ती जर कदाचित अयोग्य असेल तर कदाचित त्याच्याकडं वेगळ्या नजरेनं बघितलं जाऊ शकतं. आणि यामुळं मराठा समाजानं जेव्हा जेव्हा अशा प्रकारची कोणतीही कृती समाजाच्या वतीनं, मग ते व्यक्ती असतील किंवा समाज असेल, यांनी करताना त्याचा विचारच व्हायला हवा. याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. येत्या 17 ऑक्टोबर रोजी बीड इथं ओबीसी समाज बांधवांचा मेळावा होतो आहे आणि या मेळाव्याला विशेष म्हणजे या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माननीय छगन भुजबळ आणि इतरही ओबीसी नेते उपस्थित राहणार आहेत. खरं तर या कार्यक्रमाला मराठा समाजाच्या वतीनं गंगाधर काळकुटे यांनी या विशेषतः माननीय छगन भुजबळ यांच्या उपस्थितीबद्दल आक्षेप घेत विरोध दर्शविला आहे. ठीक आहे, त्यांचा विरोध असा आहे त्यांच्या तर्कानुसार की माननीय छगन भुजबळ हे एक मंत्री आहेत आणि मंत्र्यानं ज्या शपथ घेतलेल्या असतात की मी कुठल्याही व्यक्तीकडं किंवा समाजाकडं द्वेष भावनेनं किंवा भेदभावानं पाहणार नाही, अशा प्रकारची ती शपथ खरं तर आमदारांनी घेतलेली असते आणि अगदी मंत्र्यांनाही घेतलेली असते. अर्थातच ही गोष्ट मराठा समाजातील नेत्यांनाही लागू आहे आणि ओबीसी समाजातील नेत्यांनाही लागू आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये या गोष्टीचं कुणालाच भान राहिलेलं नाही. ना मराठा समाजातील कुठल्या मंत्र्याला आहे किंवा ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये भाग घेतला असेल त्यांना आहे, ना ओबीसीतील नेत्यांना आहे. मात्र समाज इकडं मात्र, कारण ते हे या गोष्टी करताना ते समाजाचं समर्थन मिळवण्यासाठी संविधानाच्या चुकीचे जरी पावलं त्यांनी उचलली किंवा चुकीच्या जरी कृती केल्या तरी त्या झाकून जात आहेत.
आता या ठिकाणी प्रश्न असा पडतो की मराठा समाजाच्या वतीनं असा विरोध करताना तो विरोध त्यांच्या उपस्थितीबद्दल होता कामा नये किंवा त्यांच्या बोलण्याबद्दलही उपस्थित होता कामा नये. मात्र जर गंगाधर काळकुटे यांना हा विरोध करायचा आहे किंवा समाजाच्या वतीनं तो विरोध दर्शवायचा आहे तर त्यांनी कायदेशीर मार्ग अवलंबायला काही हरकत नाही. तो ऑन ग्राउंड असा विरोध करणं योग्य ठरणार नाही, कारण प्रत्येकाला कुठल्याही सभेत किंवा कुठेही जाण्याचा अधिकार आहे. हां, इथं प्रश्न नक्कीच येतो आणि मी आत्ता म्हटल्याप्रमाणे नक्कीच यापूर्वी सर्वच समाजाच्या आमदार, खासदार आणि मंत्री महोदयांनी ज्या शपथा घेतलेल्या आहेत की मी असं कोणतंही कृत्य करणार नाही ज्यामुळे समाजात द्वेषभावना निर्माण होईल, जातीय किंवा धार्मिक तेढ निर्माण होणार नाही, अशा शपथा घेऊनही त्या अगदी उघडपणे मोडल्या जात आहेत आणि त्याच्यावर कुणाचा आक्षेप बी नाही आहे, कारण तो एक पायंडा पडलेला आहे. कारण ते एक जण कधी याचा आपण जर उल्लेख केला तर पहिल्यांदा अगर आपण कोणावर आक्षेप घेतलाच, समजा ओबीसी समाजाच्या नेत्यावर जेव्हा या प्रकारचा आक्षेप घेतला जातो तेव्हा ते म्हणतात मराठा समाजाच्या नेत्याने केलं तेव्हा तुम्ही गप्प का होतात. एकूणच हे खूप अवघड आहे. ॲक्च्युअली खरं पाहता दोन्ही समाजाचे नेते जेव्हा जेव्हा अशा प्रकारच्या या अटी कंडिशन किंवा या ज्या शब्द आहेत त्याचा भंग करतात, त्या खरोखर समाजासाठी करतात का? तर अजिबात नाही. फक्त समाजाचं एक त्याला समाजाचं फक्त समर्थन मिळवण्यासाठी या गोष्टी त्या करत असतात, समाजासाठी खरंच ते करत नसतात. आपण बारकाईने याचा अभ्यास करा, कारण याचा त्यांच्या अशा करण्याचा समाजाला कोणताही फायदा होत नाही. याच्यामुळे समाजामध्ये दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होते. म्हणून आमचं म्हणणं स्पष्ट आहे, गंगाधर काळकुटे यांनी खरं तर कायदेशीर मार्ग अवलंबावा, कारण या बाबीचं कोणत्याही असेल किंवा ओबीसी समाजानं सुद्धा जेव्हा जेव्हा त्यांचा आक्षेप मराठा नेत्यावर असेल तेव्हा कायदेशीर मार्ग अवलंबावा आणि अशा नेत्याबद्दल खरं तर कोर्टाच्या माध्यमातून त्यांना जाणीव करून द्यावी की ते अशा शपथेचा भंग करत आहेत. ज्या पदावर ते आहेत अर्थात त्यांनी राजीनामे द्यावेत. मग मराठा नेते असतील, जसं की विखे पाटील आले त्याच्याबद्दल आक्षेप आहे ओबीसी समाज बांधवांना, नक्कीच विखे पाटलांनी राजीनामा देऊन या आंदोलनात किंवा या चळवळीत सहभागी व्हावं. तसंच माननीय छगन भुजबळ असतील किंवा इतर नेते असतील त्यांनी आपल्या आमदारकी किंवा खासदारकी किंवा जी काही मंत्री पदाचे राजीनामे देऊन त्यानंतरच अशा याच्यामध्ये सहभागी व्हावं. पण ते तसे करत नाही आहेत. आत्तापर्यंत जसं आपण बघितलं असेल हैदराबाद गॅजेटियरला विरोध आहे, खरं तर मग दनादन राजीनामे देऊन तुम्ही ते समाजासाठी व्यक्त व्हायला पाहिजे, तर तसं ते होत नाहीत. तसंच मराठा समाजात सुद्धा जर काही गोष्टी तात्काळ होत नसतील तर पटापट राजीनामे देऊन त्यांनी ते शासनाला करायला भाग पाडावं, पण ते तर करायचं नाही. म्हणजे यांना दोन्ही गोष्टी करायच्यात, साप बी मेला पाहिजे आणि काठी बी तुटली नाही पाहिजे, आपली पदं बी कायम राहिली पाहिजेत आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी समाजालाही आम्ही तुमचे आहोत असं दाखवण्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे. या दोन्ही गोष्टी या लोकांना करायच्यात. खरं तर या दोन्ही समाजांना अद्याप या नेत्यांना ओळखलेलं नाही आहे, कारण जोपर्यंत या नेत्यांना अशा प्रकारची लपण्याची संधी मिळते, आता इथं असंच व्हायलं आहे, जेव्हा गंगाधर काळकुटे विरोध करतात तेव्हा तो विरोध दिसणार आहे आणि त्याच्या आडून मराठा समाजही बदनाम होऊ शकतो. मात्र तो विरोध कशासाठी आहे हा भाग येत नाही आहे, परंतु सभेला विरोध, त्यांच्या उपस्थितीला विरोध हाच मुद्दा पुढे जातो. मात्र गंगाधर काळकुटे यांनी आमचं मत आहे की हा विरोध सरळ सरळ न्यायालयामार्फत व्यक्त केला पाहिजे की अशा प्रकारच्या ज्या गोष्टी होतात तेव्हा अशा ज्या शपथा घेतल्या जातात त्या भंग होतात, कारण या देशाच्या संविधानाची शपथ घेऊन संविधानाच्या आधारे आम्ही कसं वागू असं ज्यांनी स्पष्ट केलं आहे ते मात्र या ठिकाणी या अटीचा भंग करतात. आणि या सगळीकडे गोष्टी आहेत. विशेष म्हणजे हीच गोष्ट इतर आमदाराला सुद्धा, धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या आमदारासुद्धा लागू व्हायला पाहिजे, मात्र इथं कुणीच त्याचा विचार करत नाही. काही आमदार अगदी धार्मिक तेढ इतकं निर्माण करतायत त्याला संविधान अद्याप अडवू शकलेलं नाही, कारण त्यांच्या विरोधात कुणी न्यायालयात केसच दाखल करत नाही. कारण हे किती संविधानाच्या विरोधात आहे हे वक्तव्य, कारण त्याचे सगळे पुरावे प्रसिद्धी माध्यमात जिथं तिथं पाहायला मिळतात आणि हे जर खरोखरच कोर्टात नेले, अर्थात कोर्टानेही आता यापुढे जाणीवपूर्वक चांगला विचार करणं गरजेचं आहे, कारण लोकांना अनेक बाबतीत कोर्ट योग्य न्याय देतंय का नाही अशी शंका त्यांच्या मनात निर्माण झालेली. म्हणून आमचं एकच मत आहे की अशा गोष्टी, कारण आपण बघतोय की अमुक फक्त मुस्लिम धर्माकडून काही विकत घेऊ नका, फक्त हिंदू धर्माकडूनच विकत घ्या, असं एखाद्या आमदारानं म्हणणं आमच्या मतानुसार संविधानाचा तो पूर्णपणे भंग आहे आणि संविधानाच्या प्रती केलेला तो फार मोठा गुन्हा बी आहे. मात्र असे अनेक आमदार या ठिकाणी खुल्या महाराष्ट्रात बोलतात तेव्हा हे धार्मिक तेढ त्यांनी घेतलेल्या शपथेच्या खूप विरोधात आहे. कारण मतदान जरी ते कुणाच्याही मतदानाने निवडून आलेले असले तरी ते संपूर्ण जनतेचे आमदार आहेत, संपूर्ण जनतेचे खासदार आहेत, संपूर्ण जनतेचे मंत्री आहेत आणि मुख्यमंत्री आहेत. त्यामुळं अशा गोष्टींचा खरं तर भान या लोकांनी ठेवलं पाहिजे. म्हणून आमचं एकच मत आहे गंगाधर काळकुटे यांनी, कारण का की यातून मराठा समाजाबद्दल चुकीचा संदेश बी जाऊ शकतो. मराठा समाज आपल्या ताकदीच्या जीवावरच फक्त असं करतो का, असं यातून संदेश जाऊ शकतो. कारण याच्यातली खरी बाब मी आत्ताच स्पष्ट केले की गंगाधर काळकुटे यांचं एक तर्क इथं बरोबर ठरतो की आमदारांनी किंवा खासदारांनी किंवा मंत्र्यांनी ज्या आपल्या शपथा घेतलेल्या आहेत त्या भंग करून किंवा त्यांचं उल्लंघन करून त्यांनी अशा प्रकारच्या एक ठराविक समाजाच्या प्लॅटफॉर्मवर उभं राहणं आणि इतर समाजाबद्दल द्वेषयुक्त बोलणं हे योग्य नाही. तुम्ही एकमेकाबद्दल, नेत्याबद्दल तुमचा किंवा कार्यकर्त्याबद्दल किंवा कुठल्याही संघटनेच्या एखाद्या नेतृत्वाबद्दल तुमचा आक्षेप असेल तर त्यांच्याबद्दल तुम्ही बोललं पाहिजे. मात्र संपूर्ण समाजाचा उल्लेख करत तुम्ही बोलताय हे दोन्हीलाही लागू आहे. जसंही मराठा समाजाला लागू आहे तसंच ते OBC समाजाला सुद्धा लागू आहे. म्हणून आमचं एकच मत आहे, मी म्हणल्याप्रमाणे हे सगळे नेते आहेत, हे सध्या तरी एक तर त्यांना अशा प्रकारे संविधानाचं उल्लंघन करून हे का करतात असं, कारण राजीनामे का देत नाहीत? मग स्पष्ट आहे, मराठा नेतेही राजीनामा द्यायला पाहिजे आणि OBC नेत्यांनाही. जर त्यांना खरंच आपल्या समाजाचा एवढं काही हे असेल, त्यांच्याबद्दल प्रेम, जिव्हाळा, आपुलकी असेल एक समाज म्हणून, तर त्यांनी राजीनामे, त्याच्या पुढं तर राजीनामा काहीच नसायला पाहिजे, कारण हाच समाज तुम्हाला पुन्हा एकदा पदावर बसवणार आहे. मग तुम्ही राजीनामे का देत नाहीत? आत्तापर्यंत अनेक घटना घडलेल्या आहेत. OBC नेता किंवा समाजाला नेहमी वाटलेलं आहे की खूप मोठा आपल्यावर अन्याय झाला आहे, मात्र त्यावेळीच नेत्यांनी, आम्ही OBCचे असं म्हणणाऱ्या नेत्यांनी कधीच आपले राजीनामे दिलेले नाहीत. उलट तसंच पुढं ते चालतात आणि सांगतात की नाही नाही, आम्हाला फक्त विरोध करायचा. मग एक तर तुम्ही जेव्हा विरोध करता पदावर राहून, तो संविधानाचा भंग करणार ठरतो. मी पुन्हा एकदा सांगतो की या गोष्टी जशा मराठा समाजाला लागू आहेत तशा त्या OBC समाजाला लागू आहेत. मात्र या आरक्षणाच्या लढाईमध्ये जास्त करून मराठा नेते बाजूला का झालेले आहेत? इथं मनोज जरांगे पाटील जे आहेत त्यांचा राजकारणाशी काही संबंध नाही आहे, त्यामुळं इकडं मात्र दुसरीकडे जेवढे नेते त्यांच्या विरोधात OBC समाज बांधवाकडून आलेले आहेत ते मात्र कुठल्या तरी पदावर आहेत. म्हणजे या ठिकाणी ही एक विषमता किंवा एक वेगळेपण आपल्याला इथं दिसतंय. काहीही असो, आमचं स्पष्ट मत आहे आणि ते मत सगळ्यांना लागू पाहिजे, चाहे मराठा समाजाला बी आहे आणि OBC समाजाला बी आहे, की जे लोक या लोकशाही तंत्रामध्ये अगदी लोकांच्या मतावर निवडून गेलेले आहेत त्यांनी आपल्या पदावर राहून कुठल्याही अशा संघटनेच्या किंवा पक्षाच्या किंवा वेगळ्या अशा प्लॅटफॉर्मवर, जातीय प्लॅटफॉर्मवर, कारण OBC अगोदरच म्हटलं आहे तोही एक जातीचा समूहच आहे, शेवटी एक मोठी जात केलेली आपण म्हणूया त्याला OBCची, मग तोही एक जातीयच प्लॅटफॉर्म आहे, इकडे मराठ्यांचाही जातीय प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मवरून बोलताना अशा लोकांनी आपले राजीनामे द्यावेत आणि खरंच मग त्यांचं समाजाप्रती खरं प्रेम किती आहे हे दिसून येईल. मात्र मी सांगितलं, चमडी बचाव धोरण या नेत्यांनी अवलंबलेलं आहे. त्यांना समाजाशी काही देणं घेणं नाही, त्यांना समाजाशी हेवी दाखवायचं की आम्ही कसे तुमचे आहेत आणि इकडं पदं बी टिकवून ठेवायचे आहेत. या दोन्ही गोष्टी ते का करतायत याचं उत्तरही आम्हाला शोधावं लागेल. दुसरीकडं गंगाधर काळकुटेंना आम्ही मात्र एवढं नक्की म्हणतो की एक समाज म्हणून, कारण मराठा समाज हा एक बहुजनातला मोठा समाज आहे, या समाजाबद्दल चुकीचा जो काही संदेश आहे इतर बहुजन समाजामध्ये जाता कामा नये. कारण केवळ ताकदीच्या जीवावर आपण काहीतरी त्यांच्या सभा रोखतो, त्यांना बोलण्यापासून रोखतो का असं वाटायला कामा नये. कारण त्यांनीही कदाचित यामागं आपल्या कुठल्या किंवा मराठा समाजाच्या कुठल्या सभेला किंवा याला विरोध झालेला नाही. यापुढं दोन्ही समाज कसे एक येतील हे आपल्याला हळूहळू काही म्हणजे वातावरण निर्मिती करायची असताना आपण केवळ ती जर पुढं पुढंच आपण ते दूर जाण्याचा प्रयत्न केला तर योग्य राहणार नाही. कारण या आडून, पुन्हा एकदा म्हणतो, या आडून ज्या दोन्ही समाजातील जसे सराईत गुन्हेगार असतात ना, तसे सध्या सोशल मीडियावर सराईतपणे पोस्ट टाकणारे काही लोक आहेत, द्वेष पसरवणारे दोन्ही समाजाकडून काही लोक आहेत, मराठा समाजाचे काही लोक आहेत आणि OBC समाजाचेही काही लोक आहेत. या दोन्ही समाजामध्ये हे जे लोक आहेत त्यांना संधी मिळते, कारण हे लोकांचं कामच असं आहे की कसा समाज दूर जाईल याच्यासाठी ते नेहमीच अशा अतिशय विषारी पोस्ट टाकतात आणि त्या वाचून खरोखर पुन्हा समाज कधी लवकर एकत्र येईल का अशा प्रकारची भीती या ठिकाणी वाटते. आरक्षण हा मुद्दा नक्कीच सगळ्यांच्या हक्काचा आहे, परंतु तो इतका नाही की भविष्यात कधी आम्ही पुन्हा जवळ येणार नाही अशा प्रकारचं वातावरण यामुळे निर्माण होता कामा नये. एवढंच या निमित्तानं आपण सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि विनंती आहे, यूट्यूबवर BBC Kaij Live हे आपलं चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.